अन्न सुरक्षा अधिकारी असल्याचं सांगत हॉटेल मालकाला 10 हजारांचा गंडा, औदुंबरच्या महिलेस अटक. अन्न सुरक्षा अधिकारी असल्याची बतावणी करत अन्नात भेसळ होत असल्याचं सांगत विट्यातील एका हॉटेल मालकाला 10,000 रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार मंगळवारी उघडकीस आला. या प्रकरणी संशयित तोतया अन्न सुरक्षा अधिकारी स्वाती सुनील पाटील थोरात, वयवर्ष 36, राहणार औदुंबर, तालुका पलूस या महिलेला विटा पोलिसांनी अटक केली. विटा येथील विशाल चंद्रकांत चोथे यांचे कऱ्हाड रस्त्यावर हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये तोतया अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून वावरणारी स्वाती पाटील थोरात ही वारंवार येत होती. त्यावेळी ती हॉटेल मालकाला अन्न सुरक्षा अधिकारी असल्याचं ओळखपत्र दाखवून तेथे फुकटचं जेवण करीत होती. त्यानंतर सोमवारी दिनांक 12 सकाळी पुन्हा हॉटेलमध्ये आली. त्यावेळी तिने अन्नात भेसळ होत असून तुमच्यावर कारवाई करण्यात येत असल्याची भीती घातली. तसेच कारवाई नको होत असेल तर 10 हजारांची मागणी केली. विशाल चौथे यांनी त्या महिलेच्या फोन पेवर 10,000 रुपये पाठवले. त्यानंतर स्वाती पाटील थोरात ती तिथून निघून गेली. मात्र हॉटेल मालक विशाल चोथे यांनी संबंधित महिलेची शंका आल्यानं त्यांनी थेट विटा पोलीस ठाणे गाठून संबंधित स्वाती पाटील थोरात हिच्या विरुद्ध तक्रार दिल्यानंतर BNS कलम 318(4), 319(2) प्रमाणे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी तोतया महिला अधिकारी स्वाती पाटील थोरात हिला पोलिसांनी अटक केली असून पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे पुढील तपास करीत आहेत. Bureau report, SBN Marathi, Vita.